ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
24च्या इलेक्शनमध्ये सर्व पत्रकार बंधू, कार्यकर्ते अत्यंत बिझी आणि बिझी शेड्यूलमध्ये काम करत असताना एक ताणतणावामधून बाहेर मुक्त कसं व्हावं, आपल्यामध्ये सुसंवाद कसा साधावा या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्याला भेटावं अशी इच्छा झाली, म्हणून आज तात्काळ कारखानावर छोट्या खानी पत्रकार परिषद घेण्याचा आम्ही संकल्प केला. 25 ठाणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ आम्ही गेली सातत्याने 15 दिवस झाले त्यांचा प्रचार प्रामाणिकपणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे दिघा टू बेलापूर या विभागातल्या सर्व कार्यकर्ते अत्यंत चुरशीच्या आणि एक आपला उमेदवार आहे असा दृष्टिकोन डोळ्यात ठेवून गेल्या उमेदवाराने जी बाजी मारली होती ते 4 लाखाच्या मताधिकाने आम्हाला खात्री झाली आहे की यावेळेस कमीत कमी 1 ते 1.5 लाखाच्या मताने नरेश म्हस्के निवडून येईल या खात्रीने आम्ही काम केलेलं आहे. आणि रिपब्लिकन चळवळ ही अशी आहे की तो एखाद्या विश्वास जर टाकला, जसं आठवले साहेबांनी मोदीचा हात धरला, प्रामाणिकपणाने जरी आज आम्हाला एक सीट न मिळाली तरी एक मित्रत्व या नात्याने आपण जर हात मिळवला आहे तर हाताचा प्रायश्चित म्हणून आपण त्यांचं प्रामाणिकपणाने काम करावं आणि मोदीला परत एकदा पंतप्रधान करावं ही सद्भावना आठवले साहेबांनी आमच्या सामने मांडलेली आहे. आणि त्यामुळं आम्ही प्रामाणिकपणाने एक युतीचा हात धरून या विभागातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत पत्रक वाटून आमचा एक न एक कार्यकर्ता हा खेड्याखेड्यात, गावागावात आणि वस्त्या वस्त्यांमध्ये जाऊन त्या प्रत्येकाच्या मतदारांना सांगितलं आवर्जून मतदान करा आणि हा मताचा अधिकार आपण सगळ्यांनी घ्यावा ह्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलेलं आहे. बंधूंनो, आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही जे काम करतो आहोत त्या कामाची पोचपावती आपल्यापर्यंत पोचली पाहिजे. आम्ही काय काय काम केलेलं आहे त्या कामासाठी आम्ही युती केली आहे तर युतीमध्ये आम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, पत्रकारांनी आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे की बाबा हे काम आम्ही तुमच्या अपेक्षेने येणाऱ्या काळामध्ये जर म्हस्के निवडून आल्यानंतर आमच्या ह्या ह्या कामाची पूर्तता आहे त्या पूर्तता करावी या दृष्टिकोनातून ही पत्रकाराच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत किंवा नरेश म्हस्केंच्या किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती पोहोचेल ही अपेक्षा करतो. मी आपणा सर्वांना नम्रतेचे आवाहन करतो की रिपब्लिकन चळवळ ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात काम करणारी कार्यकर्ते आहेत, अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आतापर्यंत जे काही रिपब्लिकन पक्षाबद्दल कोणी काही सद्भावना व्यक्त केलेल्या असतील त्यांच्या गोड शब्दामध्ये त्यांना रिपब्लिकन चळवळ कशी आहे हे जर जाणत नसेल तर जाणीव करण्याची जबाबदारी ही रिपब्लिकन पक्षाची आहे. म्हणून आपण प्रामाणिकपणाने आम्ही काम केलंय त्या कामाची पोचपावती म्हणून आपण पत्रकार बंधूंनी ही बातमी आपण आवर्जून लावावी आणि जेणेकरून रिपब्लिकन चळवळ ही समाजाला उपयोगी काम करेल, रिपब्लिकन चळवळ ही समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करेल, प्रत्येकाच्या प्रश्नावरती आवाज उठवेल या सद्भावनेने आपण आम्हाला भरारी देण्याची ताकद द्यावा आणि ती ताकद आपल्याकडून मला मिळेल ही अपेक्षा करतो.
मी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करेल की एक एक पत्रकारांनी आपल्या बातम्या रिपब्लिकन चळवळ ही काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचावी ही अपेक्षा करतो. आम्ही आपल्याला सर्वांना हे पत्र दिलेलं आहे. या आमच्या मागण्या आहेत, त्या मागण्यांच्या माध्यमातून आपण आम्हाला प्रश्न विचारावं आणि ते जेणेकरून ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला अपेक्षित आहे ते आम्ही प्रामाणिकपणे आपल्या चळवळीचे जे कार्यकर्ते असल्यामुळे आपल्याला उत्तर अपेक्षित असेल ते उत्तर मिळेल. मी आपल्या सर्वांना पत्रकारांना विनंती संदर्भात आहे. आता RTI केंद्र सरकारने आताच पारित करून परत RTIच्या संदर्भात प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. त्यानंतर नव्या मुंबईतल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती पाठपुरावा करून जर तो पुरावा आमच्याकडनं होत नसेल तर त्यासाठी जन आंदोलन आम्ही करण्याची तयारी करतो.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना हेच सांगू की आपण सुज्ञ लोक आहात, आपल्याला आपलं काम झालं पाहिजे, आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती जतन झाली पाहिजे, आपल्या देशातला प्रत्येक नागरिक हा आनंदाने उत्साहाने राहिला पाहिजे. तो मतदार राजा आहे, त्याला कळालं पाहिजे की आपण हुकुमशाही देशामध्ये राहत नाही, लोकशाही देशात राहतो आहोत. लोकांना लोकांनी मानलेला राज्य, या राज्यामध्ये आपण प्रत्येकाने चांगल्या प्रकारे गुन्हागोंदळात राहिलं पाहिजे, वादात लक्ष न देता चांगल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण स्वइच्छेने मतदान केलं पाहिजे. मतदान राजा हा सुज्ञ आहे, तर कोणाला तसं सल्ला द्यायची गरज आवश्यकता लागत नाही. भारत हा हे सुसंस्कृत राज्य आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच तो मतदान करील ही अपेक्षा आम्ही आवाहन करणार आहोत त्यांना.